नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या लाडकी बहीण योजनेचे एक हजार पाचशे रुपये बँक खात्यात कधी येणार, अजितदादांनी तारीख सांगितली. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडकी बहीण योजनेचे एक हजार पाचशे रुपये बँक खात्यात कधी येणार व अजितदादांनी सांगितलेली तारीख कोणती आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सीएम लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये बँक खात्यात कधी येणार, पुन्हा प्रश्नचिन्ह. अजितदादांनी तारीख सांगितली. बघा, महाराष्ट्र असेंब्ली मान्सून सीझन या अधिवेशनामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे. अजित पवार यांचे सभागृहात मॅरेथॉन भाषण, विरोधकांना चिमटे काढत घेतली फिरकी. मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेबाबत महत्त्वाची माहिती. महिलांच्या बँक खात्यात एक हजार पाचशे रुपये कधी येणार, पुन्हा प्रश्नचिन्ह. बघा, राज्याचा अर्थसंकल्प सादर झाल्या दिवसापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सरकारी योजना प्रचंड गाजत आहे व प्रचंड चर्चेचा विषय ठरत आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट या वयोगटातील महिलांना महिन्याला एक हजार पाचशे रुपयाची आर्थिक मदत मिळणार आहे. या योजनेची घोषणा झाल्यापासून ग्रामीण भागामध्ये सेतू केंद्र आणि ग्रामपंचायतीमध्ये लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी महिलांची झुंबड उडाली आहे. मात्र प्रचंड गर्दी झाल्याने अनेक महिलांना अर्ज भरण्यात अडचणी येत आहेत आणि याचाच फायदा घेत काही दलालांनी पैसे घेऊन लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून देण्याचा धंदा देखील सुरू केला होता. आणि याच पार्श्वभूमीवर राज्याचे अर्थमंत्री माननीय श्री अजित पवार यांनी शुक्रवारी सभागृहात महत्त्वाचे भाष्य केले. बघा, अर्थमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी सभागृहामध्ये महत्त्वाचे भाष्य काय केलेले आहेत. अजित पवार यांनी राज्यातील महिलांना लाडकी बहीण योजनेसाठी कोणालाही पैसे देऊ नका असे आवाहन केले आहे. महिलांनो, कुणालाही पैसे देऊ नका. कोण तुमच्याकडे पैसे मागत असेल तर सांगा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे ऑगस्टमध्ये हातात आले तरी तुम्हाला एक जुलैपासूनची रक्कम मिळेल. या योजनेसाठी अर्ज भरण्यासाठी रांगा लागत आहेत, त्यामुळे अर्ज भरण्याची महत्त्वाची मुदतही वाढवून दिली आहे असे देखील अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. बघा, जर तुम्ही एक जुलैपासून जर तुम्ही ऑगस्टमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जर ऑगस्टमध्ये हातात आले तरी तुम्हाला जुलैपासूनची रक्कम तुमच्या हातात मिळणार आहे. ही योग्य अशी तारीख त्यांनी सांगितलेलं आहे. बघा कोण असणार आहेत पात्र. बघा, महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. विवाहित, विधवा किंवा घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना देखील पात्र आहेत. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. पासष्ट वर्ष वयोपेक्षा जास्त वय असेल तर ते व्यक्ती अपात्र असेल. बघा या ठिकाणी या अपात्र कोण असणार आहे तेही या ठिकाणी आपण पाहूया. अडीच लाख पेक्षा जास्त उत्पन्न असणारे आत्ता सांगितल्याप्रमाणे जर तुमच्या घरात कोणी टॅक्स भरत असेल तर ते अपात्र ठरणार आहेत. कुटुंबातील कोणी सरकारी नोकरी किंवा निवृत्ती वेतन घेत असेल तरी देखील त्या या एकूणच त्या लाभार्थ्यांना या ठिकाणी हे लाभ मिळणार नाही. जर कुटुंबात पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल किंवा कुटुंबातील सदस्याकडे चार चाकी वाहन असेल ट्रॅक्टर वगळून तर तेही व्यक्ती या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत. बघा एकूणच जाता जाता अर्ज भरताना लागणारी जी आवश्यक कागदपत्रे आहेत ते या ठिकाणी आपण पाहूया. महत्त्वाचं म्हणजे लाभार्थ्याचं आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला किंवा जन्म दाखला, रहिवासी दाखला नसेल तरी मतदान ओळखपत्र लागणार आहे. बँकेचं पासबुक, अर्जदाराचे फोटो फोटो लागेल किंवा ना न लागणार नाही व आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करत असताना लाईव्ह फोटो घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ऑफलाईन फॉर्मला तुम्ही अर्जदाराचा फोटो देखील लावू शकता. बघा योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे देखील ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला प्रक्रिया जी आहे ती विहित केलेली आहे. ज्यांना अर्ज करता येत नाही त्यांना अंगणवाडी केंद्रात सुविधा देखील मिळणार आहे व मिळेलही. एकूणच अशा पद्धतीने या लाडकी बहीण योजनेचे म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचे जे एक हजार पाचशे रुपये आहेत महिन्याला दरमहा, ते एक हजार पाचशे रुपये बँक खात्यात कधी येणार याबद्दल अजितदादांनी सांगितलेली जी तारीख होती ती तारीख या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.